नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म. आपण बनवत एकोणीस फेब्रुवारी साठी बँक निफ्टी. आता ही निफ्टी ओपन केली बघा. आता निफ्टी शार्प सेलिंग आले बघा, बरोबर, पडताना जास्त पडल्यात. आपण आता हे पंधरा मिनिटावर बघू. ओके, अपट्रेंड होतं इथं, डबल टॉपसारखे तयार झाले बघा मित्रांनो. डायरेक्ट शॉर्ट्स म्हणजे सेलिंग कसे आले, सेलिंग प्रेशर किती आले बघा मार्केटवर. बरोबर आहे. आता तुम्ही बघा, एक मार्केट गॅप डाऊन होतं, रिकवर करायचा प्रयत्न करतं, गॅप डाऊन होतं, रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करतं. आता इथं जर तुम्ही बघितला तर बघा, इथं तुम्हाला एक हां आहे का, गॅप डाऊन झालं, रिकवर केलं नाही तर दुसऱ्या दिवशी गॅप अप झालं बघा, परत खाली रिकव्हरी पण जास्त वेळ थांबलं नाही बघा. गॅप म्हणजे हा गॅप पूर्ण पूर्ण भरला परवाचा, इथनं जास्त म्हणजे काय म्हणते ते तुम्ही असं होत नाही आहे पण तो होईल बघा. तर रेजिस्टन्सवर जास्त वेळ थांबत निगेटिव्ह कॅन्डल होत्या, तुम्हाला ह्या कॅन्डलला इथंच कुठेतरी इथं ट्रेड घेऊन वरती इथं स्टॉप लॉस देऊन दिला असता तर एकच कॅन्डल तुम्हाला मिळाली असती. ह्यात बघायला नाही सकाळी बरोबर दिसते चार्ट. चार्ट रेडिंग कसं आहे बघा, हे दोन दोन दिवसा मा मागचं गॅप भरून काढला पाहिजे, तर त्याच दिवशी गॅप भरावं असं काही नाही, तर दोन दिवसांमागे गॅप भरला, इथनं पडलं बघा. आता इथं तुम्हाला कुठला पण एक पी एचा कॉल मिळाला असता, जर तुम्ही ओवाय डाटा ऑप्शन चेन बघितला असता तर तुम्हाला काय असतं, आज एक्सपायर होती, एकच कॅन्डल मस्त मिळाली तर मग टाईमपास करत नंतर घ्यायली. आता उद्या काय होईल, ते आता डायरेक्ट गॅप अप होईल का, तर मार्केट इथं उतरेल बघा, गॅप भरणार, कारण कसं ते सेलिंग प्रेशर फुल झाला, आता ते बाहेर येतच बघा, बाहेरांची एंट्री आली, डायरेक्ट गॅप अप होते, होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आपण बघूया थोडंफार बँक निफ्टी गॅप अप होईल बघा मित्रांनो, गॅप अप होईल आणि ह्या रेंजमध्ये खेळ टाईमपास करेल मार्केट. तुम्ही हे बघा, आपण थोडंफार बँक निफ्टी बघा, त्यांचं पण ह्याचं तर सरळ सरळ दिसते. ट्रेंड होता की म्हणजे डबल टॉप सारखं केला आणि गॅप डाऊन, सरळ गॅप डाऊन. पंधरा मिनिटात बघा मित्रांनो, गॅप डाऊन झालं, गॅप भरला बघा याने. हे असं एक एक दिवस नाही, दोन दोन दिवसात तुम्ही बघितला तर गॅप पूर्णपणे भरलेला दिसतो, पॅटर्न दिसतो बघा, हा पॅटर्न दिसतो, बरोबर आहे. आता उद्या काय होईल, उद्या परत गॅप अप ह्या साईडला ह्या रेंजला होईल बघा.
ते तुम्ही कधी पण ट्रेड घेताना मागचं दोन दिवसाचा डाटा बघा. आता इथनं बघा गॅप गॅप डाऊन झालं, गॅप भरला, पडलं, परत तिथं ह्या रेंजमध्ये इथं पडलं बघा मार्केट. तिथं बघा जर तुम्ही व्यवस्थित चार्ट ट्रेडिंग केला असता तर तुम्हाला दिसेल बघा. आता बघा, आता ह्या कॅन्डल आम्ही कॅन्डल स्टिकला शिकवतो बघा. ह्या कॅन्डल झालं की आम्हाला एक इथं मिळतंच हे, आपण इथं स्टॉप लॉस लावून इथं ट्रेड घेतो, तर प्रॅक्टिस पाहिजे, कारण की मागचं सिस्टम नाही. आता इथनं बघा, इथनं खाली आलं वर गेलं, तर इथं सेलर जास्त बघा. आता ह्याचा हाय बघा, बघा ह्याच्यापेक्षा ह्यू जरा खाली आहे, ह्याच्यापेक्षा ह्यू जरा खाली आहे, ह्याच्यापेक्षा हा जरा खाली आहे, म्हणजे टोक इथनं खाली आहे आलं बघा. आता इथं तुम्ही जर बघितला तर हा म्हणजे रेस्टन, हा दुसरा रेस्टन, हा तिसरा रेस्टन आहे का, रेस्टन ब्रेक करून खाली आला, म्हणजे इथं से सेलर जास्त आहेत बघा. सेलर आहेत तिथं, सेलर आहेत, सेलर आहेत. तिथं तुम्ही म्हणजे पी वगैरे मारला असता तर तुम्हाला इथं बसलं असतं. आमच्या मित्रांनी मारले, आम्ही ह्यात बसलो, तर काही नाही मारला. तिथं तुम्हाला इथं पण ट्रेड मिळेल, ट्रेड तुम्हाला इथं मिळेल, इथं नाही, ट्रेड तुम्हाला इथं मिळेल. कारण म्हणजे रिझन तुम्ही चार्ट ट्रेडिंग केला की कळेल, ट्रेड तुम्हाला इथं मिळेल ह्या रेंजला. तर तुम्ही म्हणणार इथं का नाही, नाही मिळणार. एकच कॅन्डल आली बघा, रिकवर केलं परत खाली, ह्या रेंजमध्ये खेळली, टाईमपास केली, एक दोन तीन, तिसऱ्या टायमाला तुम्हाला ट्रेड मिळणार बघा इथं. किंवा तुम्ही हा जर सपोर्ट मारला तर ह्या कॅन्डल तुम्हाला ट्रेड मिळेल बघा, सेकंड कॅन्डल. एवढे जे कॅन्डल मिळाले बाहेर बाहेर पडला विषय संपला. बरोबर मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.